शेतकरी उद्ध्वस्त करण्यासाठी आणि महाराष्ट्रातील शेतजमीन संपवण्याचा घाट भारतीय जनता पार्टी सरकारनं घातला आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या नावावरती परभणी जिल्ह्यातील, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी घ्यायच्या आणि शेतकऱ्यांना नागवायचं काम हे सरकार करत आहे. ह्या सर्वप्रथम ह्या सरकारचा मी निषेध करतो. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे. शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून एक रस्ता केला जातोय. त्या शहाऐंशी हजार रुपयामध्ये अनेक रस्ते केले जाऊ शकतात. आहे ते रस्ते व्यवस्थित नाहीत, ते रस्ते व्यवस्थित करायचं सोडून शेतजमिनी आणि शेतकरी संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टी सरकार करत आहे, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. परभणीतून जाणारा जो शक्तीपीठ महामार्ग आहे हा जर सरकारनं बळजबरी केला किंवा शेतकऱ्यांच्या मनाविरुद्ध करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहोत. याबाबत आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांना इशारा दिला आहे की आपण शेतकऱ्यांच्या जमिनी, सुपीक जमिनी संपवण्याचा घाट घालू नका आणि हा मार्ग आमच्याकडे बळजबरी देण्याचा प्रयत्न करू नका. जर हा मार्ग आपण बळजबरी करण्याचा प्रयत्न कराल तर यापुढची लढाई ही निवेदनाची नसेल तर रस्त्यावर उतरून केली जाईल, याचं सरकारनं भान ठेवलं पाहिजे. आणि त्यावेळेला जो कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल यासाठी महाराष्ट्र शासन स्वतः जबाबदार असेल याची सरकारने नोंद घ्यावी.